ना आम्ही फुल पगारी बिना अधिकारी असं कामावर ठेवलंय. फक्त काय करायचं त्यांनी, इकडलं तिकडं आणि तिकडलं इकडं कान भरायचं आणि बराबर मधनं पत्ता कट करायचा आणि बाजूला सारून ठेवायचा आणि तिथे त्यांनी जॉईंट व्हायचं.
भांडणं लावायला. आणि मी कुठं परत म्हणायचं, मी कुठं तुला म्हणलो होतो?
नाही, आपलं तोंडावर आहे, कोण बी असू द्या, आपल्याला पहिल्यापासून आपला स्वभाव तसा आहे.
आ
काय असेल ते निर्णय आपण तोंडावरच.
बोलू द्या, किती पण भांडू द्या, जोपर्यंत ह्या जीवात जीव आहे तोपर्यंत तुमची कविता आहे आणि ह्यांची मुक्ती आहे.
हम्म.
ह्यांना कधीच सोडून जाणार नाही. ह्यांना वाद घालीन, भांडीन, लढीन, ह्यां
ए उभा आहे. आता काल हिचा व्हिडिओ बघितल्यावर कळालं की हिनं दोघाला बी मटण काढून ठेवलं होतं, माझ्यामुळे हिला बी खायला भेटलं नाही.
कळत नसतं.
मग हे कालच्या व्हिडिओमध्ये कळालं आणि ती चुकलं म्हणली माझ्याकडून, मी सांगाय पाहिलं होतं सांगितलं. मग आता जाणून बुजून चुकी झाली, कोण बी त्याला माफ करतंय. अगोदर जर चुकी नसती तशी, म्हणजे हिनं जर ती जा चुकी केली असती, बाबा ही जी हिनं खाल्लंय मला ठेवलं नाही, तर मग हाही भांडण राहिलंच असतं ना. पण हिनं बोलून दाखवलं, मला बोलून दाखवलं नाही, ती तुम्हाला बोलून दाखवलं. मग म्हणलं आपणच चुकलो, उगं बिना कामाची फायरिंग काढली.
बरं की चूक कळली, चूक कळली बरं आहे लवकर. आ
आता ती तू चूक केली, मी केली नाही. तू जर मला म्हणली असती सकाळ दोघाला ठेवलं तुमच्यामुळे मी खाल्लं नाही.
ऐकायचं ऐकायचं होतं का तवा?
हा काय ऐकलं का?
ऐकलं का तुम्ही माझं? सांगा की तुम्ही माझं ऐकलं का? एका शब्दानं ऐकून घेतलं का?
काय ऐकायचं?
आ बरं जाऊ द्या. मा
तू असे चुका करते आणि परत एका शब्दानं ऐकून घेतलं का? तुझी एक चूक तुलाच मागायच पडते, तुला चांगलं माहित आहे.
कशाची महाग पडती सांगा बरं तुम्ही, कशाची महाग पडती तुम्ही?
हा कशाची माग पडते म्हणजे?
ऐका ऐकाय ऐकायच्या ह्याच्या असता का सांगा बरं?
ओ
आ ऐकण्याच्या काय म्हणते की तसं पलीकडे जाता, पाक शेवटचीच पायरी चढता, पहिलीच नाही.
मी एकतर खरं बोलतो आणि मला लागतं खरं, मी एक खोट्याचा धनी नाही.
हा
काय असेल ते तोंडावर रेल बोलायचं.
आणि खरं जीव तोडून तोडून सांगितलं तरी खरं कळत नाही की कसं सांगायचं.
बरं जाऊ दे आता, त्यात नाही एक अजून खरं सांग. त्या दिवशी दोघाला मटण ठेवून मी तर खाल्लं नाही. हो मग ते खाल्लं कुणी?
बर पोरांनीच खाल्लं
मग जाऊ, मला वाटलं दोघाला ठेवलं आणि परत एकलीनच खाल्लं असेल, ती सांगितलं नाही ना.
वाटतंय तुम्हाला मी एकटीन खाल्लास
काय माहिती आहे माय काय पाटील डोळा येतं काय का बघायला तुम्ही.
नाही? एवढा एवढा विश्वास नाही
विश्वास गेला पानिपत्ताच्या युद्धात निघून गेला. कसा ठेवायचा बायको ह्या बोटावर ह्या बोटावर पाच मिनिटाला करायला लागल्या, विश्वास ठेवायचा कसा?
म्या वय का तुम्ही?
हा लय मोठा अवघड प्रश्न आहे.
म्या विश्वास का तुम्ही?
म्या तुझ्यावर कसा ठेवायचा?
होय, तेवढं येतं तुम्हाला. विश्वास कसा ठेवायचा? ठेवू नका माझ्यावर, ठेवू नका.
नाही ठेवत बाया, बस काय.
हा जावा मग, आज शेवटचा दिवस आहे, आणा जावा मटण.
मित्रांनो आज मटण आणणार आहे बरं का. त्या दिवशी पोरांनी का होईना खाल्लं, हिने पोरानं का असं करून दिलं नाही, हिनं खाऊ द्या ना मी खाऊ द्या. पोरांचं तर पोट भरलं आम्हाला, आमचं पोट भरल्याबरोबर झालं.
होय होय, मग भांडणं कशी पाय केली तुम्ही सांगा बरं एवढं?
आज आणणार आहे, सगळे मिळून खाणार आहे.
उद्या जर अजून उद्या हिला सांगितलेलं काम नाही केलं तर उद्या अजून ती भांडणाला झोपी चालू होणारच आहे.
कोण नसतं या. होय होय, आता भांडणं जर केलं तर दांडकं घेऊनच मागं लागेल. बाद झालं आता तुम्हाला.
सुट्टी नाही आपल्याला, फक्त काम गोड आहे पहिल्यापासून आपण म्हणतो.
काय ह्यांचं काम सोड्या हाणतंय.
आता मकला एरिया आणून टाकलाय, उद्याला नाही मकला हिने एरिया टाकला आहे ती तीन पाच चालू जो सुट्टी नाही. शेतकरी आहे म्हणल्यावर आपल्याला कष्ट केलं तरच चार पैसे येणार आहे इथं. नाही कष्ट केल्यावर आपल्याला घरी बसून ए तू बस घरी, मी तुझ्या घरी आणून देतो असं कोण म्हणणार नाही. कशा मॅडम हसते ते.
मी हसत नाही तुमच्याकडे बघते, हसाय काय मला यायला लागलं.
जेव्हा लोक यात कामाला जात होते तेव्हा कसं तोंड होतं असं बघ रडकून येत होतं की अरे हाय तर चार दिवस सुखाचं असंच पुढे बी सुखाचं जावं म्हणून आपल्या शेतात आपल्याला कष्ट करायचं, घाम गाळायचा आहे, लोकांत जायचं नाही.
यांचं तरी लेक्चर ऐकून ऐकून माझं कान बंद पडायचं. सारखं काम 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 काम, सारखं काम.
बर बाय, आमचं लेक्चर ऐकू नको, तुझं तुझं काय लेक्चर आहे ते तुझी तू बघ, आम्हाला तुझ्या लेक्चरने घेणं देणं नाही.
झाला आवाज वाढला, आवाज वाढला. बरं जाऊ द्या.
हा आज तुला खायापुरतं मटण पाव किलो दोन मणी आणून दिलं, विषय माझा संपला.
अहो फोन फोन आलता भाच्याचा,
तुमच्या बाच्याचा
भाच्याचा फोन आलता, दिनू भाच्याचा फोन आलता.
हा बर
कार्यक्रम हाय मामी म्हणून सांगितलंय.
कशाचा
नुसतं कार्यक्रम हाय म्हणून सांगितलंय, कशाचा हाय काय काय सांगितलं नाही.
कधी आता आलता
हा मगाशी आलता, मगाशी म्हणलं तर दहा साडे दहा वाजता आलता.
काय कार्यक्रम
एवढं असं सायलेंट का झाला एकदमच? विचारात पडला काय कशाचा कार्यक्रम हाय, आता काय करायचं काय नाही. तर आता लवकर नाही,
काय नाही मित्रांनो, बर का तुम्हाला नुसतं म्हणत होतो लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला भरला, ते आज सगळं केलं बाबा. आज ते जाऊन अंगणवाडीत ते फॉर्म भरलेलं जमा बी केलं आणि ऑनलाईन बी केलं.
आज देऊन आलं.
आज हिच्या लाडक्या भावाला सगळी कागद हिची देऊन टाकली. आता हिचा लाडका भाव हिला कधी पैसे देतोय आणि कधी खरंच ती हिला माहिती, आपल्याला काय त्यातलं देणं घेणं नाही.
जरा पलीकडे सारखा घे.
अहो मी लांबच जाणार आहे, जवळ येत नाही.
अहो द्याव दिसेना तर माझं व.
बघा तुम्ही द्याव बघा.
एवढं रागाला जा गेला कसं काय, इतकं मागं सरला कशा.
अहो ती द्याव कधी एक दिवशी पुजत नाही काय, मॅच पुजले तर सकाळी आणि म्हणते द्याव बघा, अजिबात गरज नाही तुझ्याकडे यायची.
या की इकडे या माझ्याकडे. होय मी माझ्याकडे या म्हणलं ना, इकडं अलीकडे सारखा म्हणलं.
हम्म बरं जाऊ दे, तो चुकी केली म्हणल्यावर मग आज बेत काय करते सांग.
मायापाशी पैसे नाडकं कशाचं बेत करू मी?
त्या दिवशी कुठनं आलं हा मग आता बी असं कुठं तर खिशातनं धुताना काढून घेतलेलं केस चापचून ठेवलेलं असतेलच की.
तुमचंच होत, तुमचंच होत. नाही बाबा मायापाशी पैसा लागते तर ती नडी तुडीला.
औ
तुम्हाला आज देऊन परत काय करू सांगा? आ
आजचे दिवस तू आण, परत माझी मी आणतो.
बरं गे, चूक कळली नवा, चूक कळली. अव एका हाताने टाळी वाजत नसते काय, जेव्हा दोन हात घ्यावं तेव्हाच टाळी वाजते.
देवानं हात किती दिले तर मग स्वतःच्या हातानं वाजते, दुसऱ्या वाजवायची गरजच नाही.
दोन. मग मी काय म्हणते, एका हाताने टाळी वाजते का?
वाजती हे काय वाजली?
कशी? आय लागते तुझ्या हात
हा, टाळीच वाजवायची आहे ना, एका हातानंच वाजली, दुसऱ्याची गरज लागली नाही. जाऊ द्या मित्रांनो, प्रत्येका जीवनात चढ उतार असते.
जरा. कुठं तर नाही नाही कुठं तर स्वभावात बदल करावा.
तर माझ्याकडून चुकी झाली, मी मान्य केली, ती बी ही मला बोलली नाही तरी बी म्हणलं जाऊ द्या, तिच्याकडून चुकी झाली. या आज एवढ्या सगळ्या लोकात ही जर माफी मागती माझ्याकडून चुकलं म्हणून, तर आपण मोठं होणं किंवा गर्व दाखवणं हे काही लय मोठी बाब नाही. आपण बी हाय साधं सिंपल आहे. आज काय म्हणते ती तशी गत झाली. माणूस काय करतंय, इकडलं ऐकतंय, इकडं जाऊन एक ऐकलंय त्याचं दोन सांगतंय, आणि ती परत माणूस त्या दोनचं इकडे तीन सांगतंय.
तीन नाही चार सांगतोय.
या असल्यातच आयुष्य चाललंय.
मग मी हीच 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 वरडून सांगते, कुणाचं ऐकत जाऊ नका, कुणाचं डोक्यात घेत जाऊ नका.
त्यापेक्षा स्वतःच्या कानानं ऐकायचं, विश्वास ठेवायचा, की स्वतःच ठरवायचं.
मग आजपर्यंत हीच सांगत होती व मी, कुणाचं ऐकत जाऊ नका.
अहो आम्ही बी स्वतःच्या मनानं सांगतोय, जग जर भलं सांगत आलं आज तुझी बायको घरी झोपते, इकडं हे होतंय तिकडे ते, विश्वास ठेवला नाही. ज्या वेळेस डोळ्यानं बघितलं तेव्हा तिला म्हणलं. लोक घरात भांडणं लावते, भांडणं लावायचं काम त्यांच्याकडे दिलेलं आहे, त्यांना आम्ही फुल पगारी बिन अधिकारी असं कामावर ठेवलंय.
भांडणं लावायला.
फक्त काय करायचं त्यांनी, इकडलं तिकडं आणि तिकडलं इकडं कान भरायचं आणि बराबर मधनं पत्ता कट करायचा आणि बाजूला सारून ठेवायचं आणि तिथे त्यांनी जॉईंट व्हायचं.
आणि मी कुठं परत म्हणायचं, मी कुठं तुला म्हणलो होतो?
नाही, आपलं तोंडावर आहे, कोण बी असू द्या, आपल्याला पहिल्यापासून आपला स्वभावच तसा आहे.
आ
काय असेल ते निर्णय आपण तोंडावरच बोलून रिकाम होणार त्या माणसाचा. राग आला तर चालेल, त्यानं दोन कानाखाली हाणू द्या, काय फरक वाटत नाही आणि फरक पडत पण नाही. पण खोटं बोलून जगणं आपल्याला होत नाही.
ह्यांनी किती पण बोलू द्या, किती पण भांडू द्या, जोपर्यंत ह्या जीवात जीव आहे तोपर्यंत तुमची कविता आहे आणि ह्यांची मुक्ती आहे.
हम्म.
ह्यांना कधीच सोडून जाणार नाही. ह्यांना वाद घालीन, भांडीन, लढीन ह्यांच्या संग, पण ह्यांना कुठं सुद्धा जाणार नाही.
ए उभा ए उभा बाहेर उभा.
मी अजून पण सांगते या काय.